महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजण्यापूर्वीच शहापुरातील राजकीय वातावरण तापून निघालं होतं. सगळीकडे तालुक्यात एकच चर्चा ऐकायला मिळत होती, ती म्हणजे शहापूरचा पुढील आमदार कोण? कारणही तसंच होतं. विद्यमान आमदार दौलत दरोडा यांच्या विरोधात पांडुरंग बरोरा यांना शरदचंद्र पवार राष्ट्रवादीमधून तिकीट देत थेट शरद पवारांनीच दौलत दरोडांना शह देण्याचा प्रयत्न केला होता. तर दुसरीकडे निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेने रंजना उघडा यांना तिकीट देत आपले राजकीय भविष्य जाणून घ्यायचा प्रयत्न केला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील खंडवी यांच्या रूपात आपला उमेदवार या ठिकाणी घोषित केला होता. असं सगळं राजकीय वातावरण असताना सुद्धा दौलत दरोडांनी शांततेत मैदान मारले. काय आहे दौलत दरोडांची ताकद आणि हे सगळं कसं घडून आलं, चला जाणून घेऊया थोडक्यात. नमस्कार, मी दयानंद पाटोळे आणि तुम्ही पाहताय रिपोर्टर वन मॅन शो.
शहापूरच्या ग्रामीण भागातील एक उच्च शिक्षित मुलगा dharmveer anand dighe साहेब यांच्याकडे नोकरी मिळावी म्हणून शिफारस पत्र मागायला जातो आणि 1995 सालच्या निवडणुकीत anand dighe याच तरुणाचं नाव आमदारकीला शिवसेनेच्या शहापूरमधून घोषित करतात.